या जरा बोलू. खरं आज या विषयावर बोलायची पण इच्छा नाही हो, परंतु कुणी तर बोलायलाच हवं ना, कुणी तर बोलायलाच हवं. गप्प राहून चालणार नाही ना. आज मला वाटतं महाराष्ट्राने सगळ्यांनीच बघितली असेल, ऐकली असेल ती क्लिप. त्या नीच माणसाकडनं आपण काय अपेक्षाच करू शकत नाही. तो म्हणजे डुक्कर पण त्याच्यापेक्षा चांगला म्हणायचा. त्याला जातच नाहीये आणि त्याला आहे ना उपमाच कुणाची दिल्या जात नाहीये. इतका नालायक नीच माणूस, इतका भंगार भंगऱ्या, तुम्हाला काय सांगायचं. अरे लिमिट असतं, लिमिट असतं कुठल्याही गोष्टीचं. साधू संतांवर तुम्ही एवढी गरळ ओकताय, धर्मावर तुम्ही एवढी का रे बाबांनो? अरे तुम्ही मुघली मराठे आहात ना, बिनधास्त तुम्ही मुघल लावा तुमच्या मागं, आमचं काहीच म्हणणं नाहीये, आमचं काहीच म्हणणं नाहीये. तुमच्या मागं तुम्ही मुघल लावून, तुमचा बाप मुघल होता, तुम्ही पार ना तुमच्या दाखल्यावर, तुमच्या जन्म दाखल्यावर तुम्ही तेच लावा आणि हिंडा, कुणी अडवत नाहीये तुम्हाला. पण तुमची एवढी आगपाखड हिंदू धर्मात काम करणाऱ्या, हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या संतांवर, महात्म्यांवर लायकी का रे तुमची? पहिला तो भंगऱ्या बोलला, तो अख्खा नंग्या, हा कालीचरण महाराजांवर, आणि आज त्या रम्याची क्लिप ऐकली. खरंच सांगते, तळपायाच्या मस्तकात गेली. फार आत्ती होतंय, खूप आत्ती होत चाललंय, खूप आत्ती होत चाललंय, आत्ती. अरे इतकं म्हणजे तुम्ही तो तर त्याची तर लायकीच नाही. काय याचं, या रम्याचं काम काय मला सांगा. कुठला त्याने आजपर्यंत काय काम केलंय मला सांगा. तो फक्त नामांकित लोकांना, बघा, नामांकित लोकांना, मोठमोठ्या नेत्यांना, मंत्र्यांना फोन करतो, त्यांना गलिच्छ बोलतो आणि ते रेकॉर्डिंग व्हायरल करतो. बस, त्या रेकॉर्डिंग व्हायरल केले की त्याला काहीतरी डॉलर भेटत असतील त्याचे, त्याच्यावर त्याचं घर चालतं. अरे तू आतापर्यंत ज्या लोकांना बोललाय ना त्याच्याबद्दल दुमतच नव्हतं, ठीक आहे, राजकारणी आहेत ते, बोल. आज तू मला सुद्धा यांनी किती घाण शिव्या दिलेल्या आहेत. सुट्टी नाही याला, एवढं लक्षात ठेवा, याला सुट्टी नाही. अरे गु खाणारा डुक्कर आहे तू, डुक्कर, लक्षात ठेव. तू ज्या दिवशी सापडशील ना, तुला कसा हानते ना बघ तू. माझ्या केसमध्ये तर तुला अटक होणार आहे, पुण्यामध्ये तर तुला यावं लागणार रे. तू लय प्रयत्न करतोय, तुझी केस कुठं आहे, कुठं झाली, ऑनलाईन दिसती का बघतोय. तुला तुला उचलल्याशिवाय तुझी केस तुला दिसणार नाहीये. तुला लय मस्ती आली ना, तुझी मस्ती कायदेशीररित्या उतरल्या जाईल, संविधानिकरित्या आहे ना तुझ्या मस्तीचा विलाज होईल. किती घाण शिव्या दिल्या रे, किती घाण शिव्या दिल्या कालीचरण महाराजांना. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवा, साधना कशाला म्हणतात ना हे आज कळलंय.
साधनेचा प्रभाव काय होतो ना, कालीचरण महाराजांनी एक ब्र शब्द सुद्धा त्याला बोलला नाही, एक ब्र शब्द सुद्धा त्याला बोलले नाहीत. तो इतक्या गलिच्छ भाषेत शिव्या देत होता त्यांना, इतक्या घाण भाषेत, आणि काहीच कारण नाही बोलायचं. कालीचरण महाराजांनी झी टीव्हीला, झी न्यूजला त्यांनी हे दिलेली आहे, बाईट दिलेली आहे. त्या बाईटमध्ये ते म्हटले होते की धर्मरक्षण करताना एक दोन जीव गेले ना तरी काही फरक पडत नाही. आणि ते रेकॉर्डिंग त्यांनी काय केलं माहिती का, ह्याला जोड, म्हणजे ते बाईट याला जोडले कुठं, बीडच्या घटनेला, की त्या सरपंचाचा जीव गेला आणि तुला त्याच्यावर बोलायला काय झालं, तुला लाज वाटते का, तू का बोलला, किती घाण, अरे एवढी घाण, एवढ्या घाण शिव्या दिल्यात त्यांना की तिकडनं कालीचरण महाराज फक्त ओम काली ओम काली म्हणत होते. इतका नीचपणा करावा का रे, इतका नीचपणा, अरे कुठं फेडसाल रे ही पाप, हा दाताड काढणार रे हो तुमचं आहे ना लय बेकार होणार तुमच्या हाल, कुठं फेडसाल ही पाप, लय बेकार तुमची अवस्था होणार, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला मजा वाटते आज धर्मावर बोलायला, धर्मरक्षण करणाऱ्यांवर बोलायला, परंतु श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सुद्धा सांगितलेलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. आणि त्याच्या समोरची जी लाईन आहे ना ती मला सांग, माझी पाठ नाहीये ती, परंतु तो जो श्लोक आहे त्याच्या समोरचा, त्याचा अर्थ असा होतो की ज्या ज्या वेळेला पृथ्वीवर साधू संतांवर आघात होतील त्या त्या वेळेला मी जन्म घेईल, त्या त्या वेळेला मी जन्माला येईल. आणि आत्ता आहे ना तेच चालू आहे. पालघरची हत्या, रामगिरी महाराजांवर एवढी गरळ, त्यावेळेला सुद्धा यांनी खूप काही बोललेलं आहे त्यांच्याबद्दल, कारण जलील्याचा बाप लागत होता ना, जलील्याच्या आईजवळ येऊन गेलेला होता. काहीच कारण नसताना कालीचरण महाराजांना एवढा खालच्या भाषेत हा बाबा बोलतोय, काहीच कारण नाहीये. म्हणजे दारू प्यायची संध्याकाळची आणि नेते लोकांना फोन करायचे आणि शिव्या द्यायच्या त्यांना, गलिच्छ भाषेत बोलायचं त्यांना, नामांकित लोकांना फोन करायचे आणि घाण भाषेत बोलायचं त्यांना. सुट्टी नाही रे तुला, तुला फार मजा वाटली त्यांना शिव्या द्यायला. तुझी अवकात काय, तुझी अवकात काय कुत्र्या, अरे ते गल्लीत मध्ये कुत्रा असताना फिरणारा त्याची सुद्धा क्यू येईन आणि त्याला सुद्धा लोक तुकडा टाकतील, पण तुझी अवकात ना ती तुकडा टाकायची सुद्धा नाहीये. अरे ते गल्लीतलं कुत्रा आहे ना ते सुद्धा प्रामाणिक आहे, ते पण गल्लीत मध्ये जर दुसरा माणूस आला ना परका तर ते भुकत असेल. तुझं काम काय, तू काम काय करतो वाड्या नीच माणसा. आणि ए अख्खा नंग्या अशी फौज पाळून ठेवली होती तुला, तुला तर लय गुदगुल्या झाल्या असतील रे आज, तुला तर लय गुदगुल्या झाल्या असतील. तुझी फौजच अशी आहे रे, तुझी फौज आहे साधू संतांवर शिवीगाळ करणाऱ्या लोकांची, तुझी फौज आहे महिला भगिनींवर गलिच्छ भाषेत शिवीगाळ देणाऱ्या, तू जे पाळून ठेवलेत ना कुत्रे तुझे, ते महिला भगिनींवर गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करतायत, हेच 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 करणार तुझे कार्यकर्ते, कार्यकर्ते नाही कार्यकुत्रे तुझे, हीच गरळ ओकणार आणि हेच करणार, दुसरं काही करू शकत नाही रे तुम्ही. परंतु तुम्ही कितीही आकांत तांडव करा, तुम्हाला जे साध्य करायचं आहे ना, मुघलांचं राज्य तुम्हाला आणायचं आहे ना, ते होणार नाही. तुम्हाला भारताचं इस्लामीकरण करायचं आहे ना, ते होणार नाही. ते स्वप्न सुद्धा बघू नका रे, त्याचं स्वप्नातही विचार करू नका, नाही होणार ते, ते शक्य नाही. खूप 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 आत्तीपणा करणं लावलाय रे, सहन होत नाहीये, सहन होत नाहीये, हा सहन होत नाहीये, इतका आत्तीपणा करणं लावलाय तुम्ही भंगऱ्यांनो, नालायक्यांनो. पण याचा इथं करा आणि इथंच भरा, तुम्हाला इथंच भरावं लागणार, लक्षात ठेवा. हा इथंच भरावं लागणार तुम्हाला, वर नाही जायचंय भरण्यासाठी, तुम्हाला इथंच भरायचंय. भीकमाग्यांनो, तुमची एवढी वाईट अवस्था होणार आहे ना की उभा महाराष्ट्र नाही तर अख्खा देश बघेल, अख्खा देश बघेल. वरच्याचा तर कोप होणारच आहे तुमच्यावर, परंतु संविधानिकरित्या आहे ना तुम्हाला सुट्टीच नाही रे, लक्षात घ्या, सुट्टी नाही तुम्हाला संविधानिकरित्या. जे तुम्ही लावलंय ना करणं, हा हा त्या अंबडची घटना, तो श्रीसागरला नाक लावून बोलत होता ना तिथं येऊन बीडमध्ये, हा त्या मस्साजोगमध्ये येऊन लय नाक लावून बोलत होता ना तिथं. आणि आज बातमी आहे की त्याच्या कार्यकर्त्यांनी भर दिवसा म्हणे गोळ्या झाडल्या आहेत, एक माणूस मृत्यूच्या दाढेत मध्ये आहे, झुंज घेतोय मृत्यूशी. अरे काय लावलंय तुम्ही, काय लावलंय, काय सिद्ध करायचंय तुम्हाला? मला दररोज फोन येत आहेत, ताई चांगले नाहीत ते लोक, ताई जपा तुम्ही. अरे मरू देत, मेले ना मी तरी चालेल, परंतु मी शांत बसणार नाही. काय करणार आहे करून करून, जीव घेतील ना माझा, घेऊ दे ना जीव, फरक पडणार नाही मला, पण बोलणं सोडणार नाही मी. तुम्हाला किती धमक्या द्यायच्या ना फोन करून मला ते द्या. तुमच्या प्रत्येक गोष्टीला माझा जीव गेल्यावर सुद्धा तुम्हाला सुट्टी नाही. हा माझा जीव गेल्यावर सुद्धा तुम्हाला सुट्टी नाही, एवढं लक्षात ठेवा. तुमचा खेळ आहे ना चांगला, तुमचा खुळखुळा वाजवणार मी, लक्षात ठेवा, आणि मीच वाजवणार. नालायक लोकांनो, अरे लाजा विकले, इतकी गरळ कुणावर, काय त्या माणसाचं आणि तुझं वैर आहे, तुझी लावका ते का तुझी लायकी का त्यांच्या पायाजवळ उभं राहायची भंगऱ्या, लायकी का तुझी, संन्यासी माणूस येतो, लायकी का तुझी? परंतु त्या गोष्टीवर ना एक मात्र लक्षात ठेवा, जर रेकॉर्डिंग ज्यांनी ज्यांनी ऐकली असेल ना तर एक लक्षात ठेवा की तो इतक्या गलिच्छ खालच्या भाषेतल्या शिव्या देत आहेत, त्यांची आई जिवंत नाही आज, त्यांचे आई वडील नाहीयेत या जगामध्ये, आणि हा त्यांच्या आईहून त्यांना इतक्या घाण शिव्या देतो, इतक्या खालच्या लेवलच्या. आणि आम्ही हिंदू आहे ना, शंड झालोय का आम्ही? का प्रत्येक हिंदू त्याच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये त्या रम्याचा का बरं अर्ज देत नाहीये, का देत नाहीये मला सांगा. माझी विनंती आहे सर्व हिंदूंना, प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्ज द्या ना, रस्त्यावर उतरा ना. अरे पालघरमध्ये आपले साधू संत मारून टाकण्यात आलेत, हा आपल्या धर्मावर गदा आणलीये, मुघलांशी भिडलेले आहेत, यांना इस्लामीकरण करायचं आहे, लक्षात ठेवा. यांना फंडिंग येत आहे, बाहेरच्या देशातनं फंडिंग येत आहे, कारण यांना आहे ना मुस्लिम राज्य, मुस्लिम राष्ट्र करायचं आहे भारत देशाला. सगळीकडे ऐका ना त्यांच्या जरा क्लिप ऐका, काय म्हणतायत ते. हा, आणि हा जरा नंग्या आणि त्याचे कार्यकर्ते त्यांना मांडीवर घेऊन नाचतात, हे त्यांच्यासाठी हिंदू धर्मातल्या साधू संतांना शिव्या देत आहेत आणि आम्ही मस्त बघतोय, बाकी काहीच करू शकत नाही आम्ही. किती दिवस शांत बसणार आहात? किती दिवस शांत बसणार आहात? कालीचरण महाराज कुणासाठी बोलतायत? त्यांना संसार आहे का? त्यांना लेकरं बाळा आहेत का? नाही. संन्यासी माणूस येतो, तो आपल्यासाठी बोलतोय, आपल्या लेकरा बाळांसाठी तो माणूस झगडतोय, लढतोय, आपल्या लेकीबाळींसाठी झगडतोय, लढतोय तो माणूस. आणि आपण काय करतोय? काय करतोय? विनंती आहे माझी महाराष्ट्रातल्या सर्व हिंदूंना की ते कुठल्या संघटनेमध्ये, हिंदू संघटना आहे ना, हिंदूंचं काम करतायत ना, मग प्रत्येक हिंदूने मला वाटतं चार पाच चार पाच चार पाच लोकांनी जरा मिळून एक एक अर्ज दिला ना प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तरी याच्याकडे ना बघितल्या जाईल, लक्षात ठेवा. नाहीतर ना फार वाईट होणार आहे, खूप वाईट दिवस आपल्यावर येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे. आज ज्या शिव्या बघितल्या ना तुम्ही, ह्या शिव्या सर्वसामान्य माणसाच्या नाही, नॉर्मल माणसाच्या नाही. यांच्या डोक्यामध्ये रात्रंदिवस ते किडे ना हा वाढत असतात. ह्यांच्या डोक्यामध्ये रात्रंदिवस त्याच गोष्टी चालू असतात. महिलांना भोगायचं, महिलांवर रेप करायचा, महिलांना, कारण ज्या, अरे त्या महाराजांच्या आईला किती घाण शिव्या, किती गलिच्छ शिव्या. बरं ती व्यक्ती विषयच नाही काय का, तर फक्त त्या सरपंचावर तू का बोलला नाही? त्या सरपंच, अरे ते दिल्लीला आहेत, ते दिल्लीला आहेत ते महाराज, आणि तू काय, काही त्यांना सुद्धा कळत नव्हतं, कालीचरण बाबाला सुद्धा कळत नव्हतं की हा काय बोलतोय, कुठल्या संदर्भात बोलतोय हा बाबा. फार अत्ती करणं लावलं रे तुम्ही, फार अत्ती करणं लावलंय. पण पापाचा घडा उताना होत असतो हा, लक्षात ठेवा. पापाचा घडा उताना होत असतो. मडक्या तोंडाच्या रम्या, तुला कायदेशीररित्या धडा शिकवू आता. माझ्या केसमध्ये तर ना तुला तुला काय वाटतं, पोलीस तुझ्याकडे येऊन नाही राहिले अजून, तुला कोणी फोन करून नाही, तुला फोन बिन काहीच करणार नाही, तुला मस्त गाडी येणार आहे उचलायला. हा, आणि कितीही प्रयत्न कर, तुझे वकील आहे ना, हा कोण तुझा वकील आहे इथला तुला जामीन घेऊन देणार ना, ते पण बघते मी.
तुला कसा जामीन मिळतो ना ते पण बघते मी. तुला सगळ्या केसमध्ये जामीन मिळाला असेल, पण संगीता वानखेडेच्या केसमध्ये तुला जामीन नाही मिळणार आहे. कोर्टात मध्ये विषपिल मी तुला जामीन मिळाल्यावर कोर्टात कसा जामीन भेटतो तुला तेच बघते. रम्या, तुझी खैर नाही रे, लक्षात ठेव तू. हा, तू कॉलवर तर बोललेलाच मला, पण तू आहे ना व्हॉट्सअप कॉल करून सुद्धा मला किती गलिच्छ बोललेला आहे, माझ्या लेकींना किती गलिच्छ बोललेला आहे. तुला सुट्टी, तुला सुट्टी नाही रे. आणि तुझ्यासोबत जी तुमची टोळी आहे ना, हा तुमची जी टोळी आहे ना, सुवरांची राक्षसांची टोळी तुमची जी बनवली ना त्या जरांगेनी, अख्ख्या टोळीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही मी. तुमच्या नाक्या नऊ आणून सोडलेले संगीता वानखेडेनी. तुम्हाला धडा मीच शिकवणार आहे. लय मनस्ताप होतोय सकाळपासून, लय मनस्ताप होतोय. कुणाला शिव्या देताय रे, कुणाला बोलताय घाण? कारण काय त्यांना बोलण्याचं? काय कारण? काहीच कारण नसताना फक्त तो त्या जरा नंग्याला चादलड्या म्हणलेला होता म्हणून तुझ्या डोक्यात मध्ये तो राग होता आणि तो राग तू असा व्यक्त केला. अरे त्या जरा नंग्याच्या जे काय त्याचं आहे ना, त्यांनी तयार केलेलं खांड त्याचं, त्याच्याकडून आम्ही दुसरी अपेक्षाच करू शकत नाही, अपेक्षाच करू शकत नाही. त्याच्या त्या जरा नंग्याच्या नालायकपणामुळे ना 105 शेतकऱ्यांना त्यांच्यावर अन्याय झालाय. 105 शेतकऱ्यांवर. हैदराबाद गॅजेट पाहिजेत ना याला, यांनी तिथे ना हा याला सभासद म्हणून घेणार आहे त्याच्यावर वक्फ बोर्डावर. मग याला पण जमिनी भेटणार आहेत ना त्या जरा नंग्याला. का हा बोलला नाही वक्फ बोर्डावर? का बोलला नाही? हा का बोलला? ते शेतकरी नाही का? लय तोंड ताणतो ना, फाडतो ना सडका, हा शेवाळे तोंडाच्या लय ताणतो ना तुझं तोंड तू. गोरगरिबांवर अन्याय, गोरगरिबांवर अन्याय, जातीवर अन्याय. अरे जातीय तेढ निर्माण करणारा राक्षस आहे तू. हा धर्माला कलंकित आहे तुम्ही लोक. ह्यांच्यावर एवढी कडक कारवाई व्हायला पाहिजे ना. सरकार पण का शंड झालेलं आहे? सरकारला दिसत नाहीये का? दिसत नाहीये का सरकारला? कधी तुम्ही या लोकांवर कारवाई करणार आहात? आणखी पालघर सारख्या साधूंवर आणखी एखादा साधू घालवायचा तुम्हाला? रामगिरी महाराज तर वाचले कसे तरी, त्यांना सुद्धा मारण्याचे फार प्रयत्न केलेत. रम्याला आहे ना, रम्यावर कारवाई झाल्याशिवाय शांत बसणार नाही संगीता वानखेडे, एवढं लक्षात ठेवा. रम्याला सुट्टी नाहीये. चला बघा काय तुम्हाला वाटतंय, परंतु हिंदू म्हणून एकत्र आलायत, हिंदू म्हणून एकत्र राहा आणि अशा नीच लोकांच्या विरोधात मध्ये बंड पुकारा, अन्यथा आपल्या दारावर कधी येऊन ठेपतील नाही सांगता येणार नाही. हा फार भयंकर परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे, फार भयंकर परिस्थिती. अरे याची अवकात आहे का कालीचरण महाराजांवर बोलायची? याची अवकात आहे का? त्यांच्या पायाजवळ त्यांच्या पायाची धूळ होण्याची तरी याची अवकात आहे का?
विनंती आहे माझी महाराष्ट्रातल्या हिंदूंना, विनंती आहे माझी की याच्या विरोधात अर्ज द्या पोलीस स्टेशनला, ह्याच्या विरोधात अर्ज द्या, याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ह्याला सुट्टी नका हो देऊ, नका रे, नका नका नका. हे माजलेले डुकर आहेत ना, हे असुर, हे गिधाड आहेत माजलेले. आज जर हे सुटले ना, फार मोठा घात उद्या करणार आहेत, फार मोठा घात करणार आहेत उद्या. सुट्टी नाही यांना. एकत्र या रे, एकत्र या, एकत्र या. भयंकर परिस्थिती निर्माण झालेली. भीती आहे का? कायद्याची भीती आहे का? संविधानाची भीती आहे का? त्या जरांग्याचा एक कार्यकर्ता माझ्या पोस्टवर म्हणतोय, जरांगे खडे तो संविधान से बडे. मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे, उद्या मी तो युट्यूबला लावते, बघा बघा, मी युट्यूबला लावते उद्या, स्क्रीनशॉट घेतलेला आहे मी. म्हणजे संविधान पण मान्य नाही यांना, जसं मुसलमानांना मान्य नाही तसं यांना पण मान्य नाहीये. जरांगे खडे तो संविधान से बडे. तुझ्या जरांग्याला आहे ना संविधानिकरित्याच कसा आत टाकते बघा. तुम्हाला दाखवते संविधान मोठं आहे का जरांग्या मोठा आहे तुमचा. तुम्हाला दाखवते मजा. खूप खूप ऱ्हास केलाय रे तुम्ही, खूप नालायकांनो. 1.5 वर्ष झालं तुम्ही नासवून ठेवला रे महाराष्ट्र, अशांत करून ठेवला, अस्थिर करून ठेवला. सुट्टी नाही तुम्हाला. विनंती करते सर्वांना, विनंती करते सर्वांना, सर्वजण अर्ज द्या, या रम्याचा अर्ज द्या सगळेजण. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.